तर मित्रांनो, संस्कृती प्रतिष्ठान या ठिकाणची एकूण नऊ थरांची एक आकर्षक अ, सलामी देतानाचे हे गोविंदा पथक आहे.
आपला नितीन साळुंके टीव्ही यांचाही आभार.
चला, सहा थर इथे रचायचे. सातची तयारी तुमची आहे ना? थांबा, हार्नेस लावून घेतलाय का? सात थर लावायचे. हार्नेस, हार्नेस लावून घ्या. टॉपरला तिथे पाठवा हार्नेस लावायला. पाठीमागे काय किती
आपले डिझाईनची टीम पूर्ण, ऑरेंज टीम आणि सगळ्यांचा आभार.
काय नाव आहे? आग्रेश्वर. हा, मग फॅल्कन्स वाले दोन मिनिटं थांबा. आग्रेश्वर नऊ थर. आग्रेश्वर सारखा थोडस.
केतन कदम कुठे? केतन कदम.
फॅल्कन्स वाले दोन मिनिटं थांबायचं. आपण आपण आग्रेश्वरला संधी देऊया, त्यानंतर परत आपल्याला एक संधी देऊ आपण फॅल्कन्सला.
ए पाणी द्या तिथे, पाणी द्या.
पाणी पाठवा तिथे, पाणी पाठवा फॅल्कन्स कडे, पाणी पाठवा. तोवर आग्रेश्वर आपण पुढे यायचं आहे.
ऐका ना, शिवगणेश, शिवगणेश नऊ होईल. तुम्ही कराल अजून एक ट्राय, मग बाकीच्यांना देऊ पहिले. हा, मग तुम्ही चालू करा, कारण आता आपल्याला नऊ वाजलेले आहेत त्यामुळे. आणि या ठिकाणी एक जाहीर करतो, ऐका शिवगणेश गोविंदा पथक, तुमच्या कामगिरीमुळे तुम्ही आज नऊ लावा किंवा नका लावू, परंतु तुमच्या कामगिरीमुळे ही जी मानाची हंडी या ठिकाणी आहे ते फोडण्याचा मान आम्ही शिवगणेश गोविंदा पथकला या ठिकाणी देणार आहोत.
सावकाश सावकाश इथे सांभाळा. आग्रेश्वर चला, नऊ थराची तयारी. फॅल्कन्स थोडस सरकायचं आपण.
चला आता किती गोविंदा पथक आहे?
तर बघू शकता मित्रांनो, एवढ्या जोरदार पावसामध्ये सुद्धा अ, दहीहंडी रचण्याचा यांचा एक सुंदर प्रयत्न सुरू आहे.
सावकाश सावकाश सावकाश, सांभाळा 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 सांभाळा.
ही कोणती आहे? ही कोणती टीम आहे? सो मित्रांनो, जय गणेश टीमचा आता सलामी लावण्याचा प्रयत्न सुरू आहे.
विघ्नेश्वर सहा थर यावरती.
Ei, Marrecs, Marrecs. Vale. Quan s'acabin els de color lila, vale? Baixem a baix i farem el, el Govinda, vale? Aquí per tancar el handi. El farem aquest d'aquí a, a la pluja.
काय बोल हा काय बोलतोय रे?
El farem de cinc, vale? Uh, massa la feina, uh, ja ho sabeu. Vinga, som-hi.
काय बोलतोय हा?
हा.
नंतर वेळ जाईल म्हणून मी आताच आमच्या सगळ्या मीडियाच्या प्रतिनिधींचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
फिरता मनोरा तिथे सांभाळा त्यांना, इथे फिरता मनोरा.
सगळे सगळे जे चॅनल्स आहेत, हिंदी असेल, मराठी असेल, सगळ्या एबीपी माझा त्यांचाही आभार.
चला, सहा थर इथे रचायचे. सातची तयारी तुमची आहे ना? थांबा. हार्नेस लावून घेतलाय का? सात थर लावायचं. हार्नेस, हार्नेस लावून घ्या. टॉपरला तिथे पाठवा हार्नेस लावायला. पाठीमागे काय किती
आपले डिझाईनची टीम पूर्ण, ऑरेंज टीम आणि सगळ्यांचा आभार.
काय नाव आहे? आग्रेश्वर. हा, मग फॅल्कन्स वाले दोन मिनिटं थांबा. आग्रेश्वर नऊ थर. आग्रेश्वर सारखं थोडंसं फॅल्कन्स वाले दोन मिनिटं थांबायचं.
कीर्तन कला कीर्तन कला.
आपण आपण आग्रेश्वरला संधी देऊया, त्यानंतर परत आपल्याला एक संधी देऊ आपण फॅल्कन्सला.
ए पाणी द्या तिथे, पाणी द्या.
पाणी पाठवा तिथे, पाणी पाठवा फॅल्कन्सकडे, पाणी पाठवा. तोवर आग्रेश्वर आपण पुढे यायचं आहे.
ऐका ना, शिवगणेश शिवगणेश नऊ होईल, तुम्ही कराल अजून एक ट्राय, मग बाकीच्यांना देऊ पहिले. हा, मग तुम्ही चालू करा, कारण आता आपल्याला नऊ वाजलेले आहेत त्यामुळे. आणि या ठिकाणी एक जाहीर करतो, ऐका, शिवगणेश गोविंदा पथक, तुमच्या कामगिरीमुळे तुम्ही आज नऊ लावा किंवा नका लावू, परंतु तुमच्या कामगिरीमुळे ही जी मानाची हंडी या ठिकाणी आहे ते फोडण्याचा मान आम्ही शिवगणेश गोविंदा पथकला या ठिकाणी देणार आहोत.
तर मित्रांनो, मुंबई फाल्कन योद्धास यांची ही दहीहंडी आहे, जे की यावर्षी प्रो गोविंदामध्ये सुद्धा ते सामील झाले होते. सो त्यांचा हा एक खूप सुंदर असा प्रयत्न सुरू आहे.
विघ्नेश्वर थोडं खाली त्यांना सपोर्ट करूया आपण. बाकीचे गोविंदा पथक विघ्नेश्वरला थोडं सपोर्ट करूया. खाली खाली हात देऊया, खाली हात देऊया, थोडं सपोर्ट करूया आपण त्यांना. कडक सलामी, सहा थर, सुंदरसे सहा थर.
कडक सलामी, सहा थरांची कडक सलामी लावलेली आहे त्यांनी.
विघ्नेश्वर अभिनंदन, सहा थर. चला, एका बाजूला मुंबई फॅल्कन्स नऊ ना, नऊ थर, नऊ थर. शुभेच्छा मुंबई फॅल्कन योद्धास. हार्नेस लावले टॉपरला, हार्नेस ओके.
तर मित्रांनो, बाल गोविंद पथकाचा या ठिकाणी एकदम सुंदर असा प्रयत्न सुरू आहे. एकूण सहा थर त्यांनी या ठिकाणी लावलेत आणि जय मल्हार स्टाईलमध्ये एकदम त्यांनी सलामी दिलेली आहे.
मोरया. सो मित्रांनो, अँटॉप हिलचा
सावकाश सावकाश सावकाश, सांभाळा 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 सांभाळा.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी ना जय जवान गोविंदा पथक आलेलं आहे आणि ज्याप्रमाणे त्यांनी गेल्या वर्षी सांगितलं होतं की ह्या वर्षी ते यंदा दहा थरांचा थर म्हणजे ते रचणार आहेत. सो बघूया आता त्यांचा प्रयत्न सुरू आहे. Let's see त्यांचे दहा थर पूर्ण होत आहेत का.
आवाज करू नका, विनंती, आवाज करू नका तुम्ही.
कडक थर रचतायत. अरे वा, एकदम भारी थर रचण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आवाज नको, आवाज नको, शांत शांत शांत.
दहा थर रचण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांचा. यावर यावर्षी ते दहा थर रचणार आहेत.
सावकाश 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 सावकाश, हरकत नाही, सावकाश, हरकत नाही, हरकत नाही. हर नऊ, स्लो मोशन करा, स्लो मोशन करा. नऊ, आपण आपण टोनीला जाहीर करायला सांगू. आवाज डेस्क करा का?
बघा, थोडं कन्फ्युजन जरी झाला असेल तरी हा मंडळ माझा आहे. माझ्यावर तुम्ही लोकांनी आरोप केलेला नाही. ऐका, तुम्ही लोकांनी आरोप माझ्यावर केलेला नाही. लोकांनी सरनाईक परिवार आणि जय जवानचं जे नातं आहे ते नातं खराब करण्यासाठी राजकारण केलंय, पण सरनाईक साहब का दिल बडा है. जय जवान यशस्वी दहा थर लावलेला आहे. आणि
जसे हे थर रचताय त्याप्रमाणे तुमच्या सगळ्यांचा आवाज पण एकत्र आला पाहिजे. जसे एक दोन तीन चार, तसं सगळ्या जय जवान वाल्यांचा आवाज एकत्र मला ऐकायला आला पाहिजे. आपण जय जवान किती थर रचले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खाली हात देऊया, खाली हात देऊया, थोडं सपोर्ट करूया आपण त्यांना. कडक सलामी, सहा थर, सुंदरसे सहा थर. विघ्नेश्वर अभिनंदन, सहा थर. चला, एका बाजूला मुंबई फॅल्कन्स नऊ ना, नऊ थर.